नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपली सिंपल अशी पनीर बिर्याणी बनवणार आहोत, तीही कुकरमध्ये झटपट होते आणि तितकीच टेस्टी लागते. त्यासाठी मी इथे पनीरचे पहिले क्यूब्स करून घेतलेले आहेत. पॅन ठेवलेला आहे गरम करायला, तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये पनीरचे पीसेस टाकून घेणार आहोत. सिंगल सिंगल पीसेस असे पाव किलो एवढं पनीर घेतलेलं आहे. आता हे सगळे पीसेस टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मस्त असे थोडेसे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त नाही फ्राय करायचे आहेत, नाही तर मग ते चिवळी होतात. त्यासाठी मस्त असं आपण इथे खाली थोडंसं चिपकलं जातं आहे एवढं, तरी मी व्यवस्थित असे सगळे मी हे करून घेतलेले आहेत. आणि मस्त जो खालचा क्रिस्पीनेस वगैरे असतो ना तोही खूप छान लागतो, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे सगळे पीसेस मी काढून घेते एका प्लेटमध्ये. छान असे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. त्यानंतर तेल आहे त्याच्यामुळे त्याच ह्याच्यामध्ये आपण थोडेसे दहा बारा काजू घेतलेले आहेत. छान फ्राय करून घेऊया आपण ह्याच्यावर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता हे तेही छान मस्त असे फ्राय झालेले आहेत, तेही आपण पनीरमध्येच काढून घेणार आहोत. त्यानंतर स्लायसेस केलेला कांदा आहे. आता हे तुम्ही डायरेक्ट कुकरमध्येही करू शकता, पण आता म्हटलं ह्याच्यात तेल आहे ना, तर पुन्हा तो तेल ह्याच्यामध्ये कुकरमध्ये ओतायचा वगैरे, त्याच्यासाठी म्हणून मी ह्याच्यातच फ्राय करून घेते. एक कांदा आहे, जरा मोठ्याच साईजचा होता, जास्तही मोठा नाही. आणि त्याच्यानंतर तोही मस्त असं बघा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेला आहे कांदा, हलकासा पिंक कलर येईपर्यंत. त्यानंतर हा एक बटाटा होता, एक म्हणा की मोठा एक म्हणा, मोठा नाही छोटा एक म्हणा किंवा मोठ्यातला अर्धा बटाटा असा माझ्याकडे होता उकडलेला ना, तर म्हटलं तोही आपण त्याच तेलावर थोडासा बॉईल बटाटा आहे तो मस्त फ्राय करायला ठेवलेला आहे ह्याच्यावर. तेही छान थोडासा मस्त कलर आलेला आहे याच्यावर. आता तोही फ्राय करून झालेला आहे, तोही आपण आता साईडला करून ठेवूया. जास्त वेळ लागत नाही. त्याच तेलावर आपण गॅस वगैरे बंद करून जरी हे केलात ना तरी पटकन फ्राय होतो. आता मस्त अशी आपण थोडीशी ग्रेव्हीसाठी म्हणजे आपण एक वाटण लावणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही ते डायरेक्ट जिंजर गार्लिक पेस्ट वापरलात तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कारण का जास्त भांडी आता अवेलेबल नव्हती, त्यामुळे जेवढी होती तेवढीच घेतलेली आहेत. आणि थोडेसे काजूचे तुकडे होते ना पाच सहाशे, ते घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे दही घेते, दोन चमचे दही टाकणार आहे याच्यामध्ये. आणि आता हे बिना पाणी वगैरे अजिबात वापरायचे नाही आणि दह्याची इथे मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आता कुकरमध्ये आपण मस्त असं बिर्याणी तयार करायला घेऊया. कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मोठे दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचं आहे तेजपत्ता, नंतर आपलं वेलची, काळी मिरी, लवंग आणि दालचिनीचा तुकडा आहे, छोटे दोन तुकडे आहेत. आणि हे वेलचीचे असे पुढची जी तोंडं असतात ना, टोकं असतात, ती तोडून घ्यायची, म्हणजे जेणेकरून त्याचा स्वाद वगैरे मस्त असा उतरतो. मग आता हे सगळे मसाले आपण तेलावर टाकायचे आहेत, हलकेसे फ्राय करायचे आहेत.
एक ते दोन मिनटं मस्त असे, जास्त वेळ नाही हे करायचं, थोडके हलकेसेच करायचे आहेत फ्राय, तर त्याचं जास्त हे केलं तर कडवटपणा उतरतो. मग एक मिरची टाकलेली आहे उभी चिर उभ्या याच्यामध्येच फक्त एक कट दिलेला आहे. त्यानंतर तीही थोडीशी परतवायची आहे. त्यानंतर जो आपला कांदा फ्राय केलेला आहे ना तो टाकायचा आहे. तुम्ही इथे बघा फ्राय नाही केलात तरीही चालेल, याच्यामध्ये तेलामध्ये टाकून तुम्ही फ्राय केलात ना तरीही जमतो. पण माझ्याकडे त्याच्यामध्ये तेल होतं म्हणून म्हटलं त्याच्यामध्येच पॅनमध्येच फ्राय करून घेतलेला मी. आता ह्याच्यावर फ्राय करून झाल्यानंतर एक छोटा टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरून, तो मस्त मिक्स करायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक छोट्या वाटीभर आपले मटार टाकलेले आहे. मटार ऑप्शनल आहे, पाहिजे तर टाका, नसेल तर नाही टाकलात तरीही चालेल. आणि छान नंतर एक ते दोन मिनटं आपण मस्त परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर दह्याची जी पेस्ट बनवली होती ना ती टाकायची आहे. दही होतं त्याच्यामुळे ते मिक्सरला लावल्यावर थोडंसं मस्त असं पातळ झालेलं आहे. आता हे छान मिक्स करायचं आहे, छान उकळ येऊ देऊया इथे. आणि इथे बटाटा टाकलेला आहे मी तोपर्यंत. मस्त बघा बॉइलिंग पण छान होतं, हाय फ्लेमवर थोडंसं परतवते. इथे मस्त असं बॉईल येतो आहे. त्याच्यामध्ये आता मसाले टाकूया आपण. इथे हळद टाकलेली आहे एक छोटासा चमचा, एकदम छोटा चमचा आहे. त्यानंतर लाल तिखट टाकते, घरगुती लाल तिखट जे असतं ते टाकलेलं आहे एक चमचाभर. त्यानंतर धना पावडर छोटा चमचा, जिरा पावडर एक छोटा चमचा. त्यानंतर बिर्याणी मसाला आपला जो शाही बिर्याणी एव्हरेस्टचा वगैरे असतो ना तो कोणताही वापरा तुम्ही, कोणत्याही ब्रँडचा, तो टाकलेला आहे छोटा चमचा एक. आणि पुन्हा आता मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहेत छान असे. त्यानंतर फ्राय केलेलं पनीर आणि काजू ते टाकूया आपण व्यवस्थित. पनीर पण फ्राय करणं ऑप्शनल आहे, तुम्हाला फ्रा पाहिजे तर फ्राय करू शकता, नाही तुम्हाला आवडत असेल फ्राय केलेलं असंच आवडत असेल तर तसंहीच वापरू शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे पनीर टाकल्यानंतर जरा हलक्या हाताने थोडंसं आपण मिक्स करायचं आहे, नाहीतर मग ते अजूनच पनीरचे तुकडे होऊन जातील. त्यानंतर बासमती तांदूळ घेतलेला आहे, मस्त असं तीन वेळा धुवून घेतलेला आहे. तुम्ही ते भिजत ठेवलात तरीही चालेल, मी इथे भिजत नाही ठेवला आहे, मी डायरेक्ट आता फक्त धुतला आणि टा ह्याच्यामध्ये आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता इथे हलक्या हाताने आपण आता मिक्स करूया व्यवस्थित, जेणेकरून मसाले आणि तांदूळ छान मिक्स होऊन जातील, एकजीव होऊन जातील. आता इथे मी हलक्या हाताने मिक्स करते. त्यानंतर आता याच्यात पाणी टाकायचं आहे. बाकी पाणी कसं टाकाल तर आपलं तांदळाची क्वालिटी, तांदळाचं कसं म्हणजे जुना आहे नवीन आहे त्याच्यानुसार टाकायचं. मी इथे जवळपास फक्त एक तांब्या पाणी टाकणार आहे, कारण का पाव किलो एवढेच तांदूळ आहेत, त्यामुळे त्याच्या माझ्या ह्याच्यानुसार मी फक्त एक तांब्याभर पाणी टाकणार आहे. आता तेच पाणी मी तांब्यातलं पाणी पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे, तो धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये जे तांदूळ चिकटलेले होते त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि बाकीचं पाणीही टाकलेलं आहे तांब्यामधलं. म्हणजे फक्त मी एक तांब्याभरच पाणी वापरलं आहे, कारण का मस्त असं भात आपल्याला हा पनीर बिर्याणी आपल्याला इन्स्टंटवाली मोकळा मोकळा व्हायला पाहिजे ना, शीतन शीत मोकळा, त्यासाठी.
आता इथे छान मिक्स करून घेते हलका हाताने पुन्हा. तर्री बघा किती मस्त आले ना. इथे आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बाकी आपण कशातच म्हणजे पनीर वगैरे मॅरिनेट वगैरे असं काहीच नाही केलं, त्याच्यामुळे बरोबर व्यवस्थित अंदाजाने चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा ढवळूया. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, कारण का मी कोथिंबीर जास्त करून ह्याच्यामध्ये वापरली आहे ना, त्याच्यामुळे गार्निशिंगसाठी अशी जास्त ठेवली नाही, फक्त वाटणामध्येच टाकली होती. आता पुन्हा एकदा मस्त असं मिक्स करायचं आहे आणि हलकी हलकी उकळी यायला लागली ना की आपण कुकरची शिट्टी म्हणजे कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक शिट्टी काढून घ्यायची आहे. इथे बघा साईडने मस्त असं बॉईल यायला लागलेलं आहे. आता मी इथे झाकण लावते आणि मस्त अशी आपण इथे एक शिट्टी काढून घेऊया अशा पद्धतीने. आणि थंड झाल्यानंतर याची वाफ पूर्ण गेल्यानंतर पनीर बिर्याणी आपली तयार आहे. मी इथे बघा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. काय फायनल लुक भारी आहे ना, दाना दाना शीतन शीत मोकळा मोकळा झालेला आहे आणि खायला पण जबरदस्त झाली होती. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.